हाय हाय भोली सी आंखों में मस्ती, हाय हाय तेरी नजर से यूं देखूं तो क्या। आईचा घो, शो काय प्रकार आहे? पाणीच आहे ना? आज पेले नाही तरी मला पेलेगत वाटायला. जाऊ दे त्याच्या आईला. आता मला नाही ती लावायला लागते. सम्या, सम्या, मस्ती आल्यागत करू नको, सम्या. सम्या, कुत्र्याच्या आयगत मारीन सम्या. आईचा घो, आज तर कोण दिसन झाली मला. बेल मी हांड ग. ए, कांची आली बाबा, कांची आली, कांची आली.
तुला अंबानी लग्नाला सांगितलं होतं का नव्हतं?
सांगितलेलं की.
मग काय गेला नाही?
तू आला नाही म्हणून मी गेलो नाही.
मी पण तू आला नाही म्हणून गेलो नाही म्हणता. मग काय जेवण काय होतं?
गेलो नाही लग्नाला, तुला जेवण काय सांगायचं?
तरी पण चौकशी करायची नाही शिवी.
कशाची चौकशी करतोय? अंबानीला का मुलगा झाला असेल आता. बरं राहू दे, सोडून दे, तंबाखू दे मला.
अरे ह्याला काय झाले?
हो का पळायला लागला?
बाबा, कांची आल्या, कांची आल्या. अरे अरे तिकडं कांची, कांची आल्या. अरे कांची आल्या.
अरे
अरे नाही, कांची आल्या घरात, कांची आल्या.
अरे गप जरा शांत तू.
अरे.
रात्रीच पिऊन उतरलेली नाही.
अरे नाही. अरे नाही घरात. अरे घरात कांची आल्या. घरात कांची बघून या जावा तुम्ही.
अरे, कोण बिन काय नसतं.
तुम्ही दोघं तुम्ही दोघं बघून या जावा. जाऊ. नाही नाही, मी येत नाही, माझी गाडी पडल्या.
अरे, मला पण बघा कांची कसं.
नाही नाही, मी येत नाही. नाही नाही.
चल बघा कांची, मला पण बघा कसली दिसते कांची.
कांची, कांची संग लगीनच करतो बा आता मी. दिसते मला दिसू दिसते.
आईला खरंच कांची असेल काय रे?
खास ते मला लगीन करायला लागले कांची संग.
अरे बरं होईल की मग, एक नंबरच होईल की लगीन झालं तर.
चल चल, चांगलीच गोष्ट आहे, बघूया चल.
पिल्लू जानू, कुठं आहेस कांचू तू?
अरे रांडाच्या माझ्या आयटम आहे, मी लगीन करणार. बघू दे मला. सम्या, मी आज बघतो, तू इथं बघ, बेड खाली आहे का?
बेबी, कांचू बेबी, कुठं आहेस? कांचू बेबी, फ्रीज मध्ये बसलीस? बेबी, कांचू, ये ना बाहेर.
वहिनी, कुठं बसलाय तुम्ही? बेडच्या खाली बसलाय काय? आहे रे, कन्या भामट बोलते बघ, याचा काय विश्वास ठेवाय मापचं नको. आईला आईला सगळं घर चाललं तर कांची कुठेच नाहीच की लागा.
सम्या, तुझंच बरोबर आहे. हे कन्या पाहतोय लय दारू पेले आणि काय विश्वास ठेवायला ऐकत नाही. चल जरा त्याच्याकडे जाऊन घ्या.
आईला लाईट कशी काय गेली इथली?
हो रे सम्या, कशी गेली रे? बाबा, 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 सम्या, पळ, कांची आल्या.
कोण करणार होतं माझ्यासोबत लग्न?
मी नव्हतो कांची, ह्यो होता, हे लग्न करणार होतो.
तू करणार आहे का माझ्यासोबत लग्न?
कंचिता, कंचिता, ह्या वर्षी काय नको, पुढल्या वर्षी लग्न करतो.
काय रे, लेखा होती नको तुला भागली बे आता.
ए, खा आमची मागणी, या बाबा, पळा. कन्या, ए, कन्या, अरे खरंच पंचायत लागा.
अरे ते खरंच कांची लागा, खरंच कांची, खरंच
हाय का?
होय लागा.
हाय का?
कांची आहे
चला लवकर तुमच्या.
अरे.
अरे तिथं जाऊ नका आता.
खरंच कांची आहे तिथं, खरंच कांची आहे लागा.
आता एक काम करा, तिकडे काय घरात जाऊ नका कोणी. आता मी सांगतो तसं करा. आता घरला कसं जायचं आपण त्या? आता कुठला तर बाबा बघा कांचीला घरातनं पळवायला.
माझ्याकडे एक बाबा आहे, चिमचॉम बाबा म्हणून.
नको बाबा, तो चिंगचॉंग बिंगचॉंग बाबा, थांब, नको तसला बाबा.
माझ्याकडे एक जॉन बाबा आहे.
ए त्यो बाबा नको बाबा, कुठलं बाबा बघाय नको. जवळचा आसपासचा बाबा बघा, आसपासचा बाबा बघा. कांची घरात आहे आता सध्या, लवकर बघा आत्ता इथला जवळचा बाबा.
माझ्याकडे एक बंगालचा झपूक झुपूक बाबा आहे, आपल्या गावापलीकडेच आहे.
खरं काय?
त्याचा असं लई डेंजर आहे.
मी काम करूया, वेळ घालवाय नको, चला त्या बाबाकडे पटशीने जाऊया.
चला.
चला चला.
चला चला चला.
अभ्या, काय माशा मारला सकाळ धरणं का? सकाळ धरणं भवानी झालेली नाही, एक कस्टमर झालेला नाही.
सकाळपासून दारू पिऊन पडलायस आणि आता येऊन पण नाटकं करायला लागलायस होय? तू एक जगा वेगळा बाबा झालायस.
अरे, आपला धंदा ह्याच्यावर चालतोय या.
येईल गिऱ्हाईक, येईल की.
बरं ठीक आहे, गिराईक येते का नाही बघ, नसेल तर अनेक नाईटीची जुळणा कर आपलं.
बर.
अभ्या, आठवणला या लागल्या.
काय रे? कुणाची रे?
आयटमची रे.
कशाचा आयटम घेऊन बसलायस? गिऱ्हाईक आलं, गिऱ्हाईक आलं, ही सकाळ पेटू, सकाळ पेटू, चुनाला वाईट टाइम झाली.
बाबा कांचना, बाबा कांचना, बाबा कांचना, बाबा कांचना, बाबा कांचना,
बाबा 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 वाचवा बाबा, बाबा, ए बाबा, बाबा ध्यानमध्ये ये. बाबा.
बाबा भूत आले, बाबा, बाबा मला वाचवा बाबा, भूत आले, भूत, बाबा भूत आले.
काय झालंय? भूत आले? बाबा
बाबा येऊ नव, येऊ नव.
आधी सांगायचं म्हणजे.
बाबा येऊ ना, बाबा, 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 बाबा.
बाबा बाबा बाबा, घेऊन नवं, घेऊन नवं. तिकडे घरात भूत आहे, घरात. मला काय आधी सांगाय नाही वी काय लागा.
कसला बाबा यो, बायको जरा सगळा माझ्याच काढला वाटतं.
बाळांनो, जास्त लागल नाही ना?
नाही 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 बाबा.
शेट 99 मेल्याचा परिणाम आहे.
बरोबर आहे.
काय समस्या आहे तुमची बालकांनो?
बाबा, आमच्या घरात भूत आले बाबा.
कसलं भूत आहे बालका?
कसलं म्हणजे?
अरे कसलं म्हणजे लेडीज, जेंट्स, म्हातारा म्हातारी, धोतारवालं, साडीवालं, कसलं आहे?
आता बाबा, मी काय भूताचा बायोडाटा घेऊन आलोय का?
बहुतेक याला लई तलब झाले वाटतं. भूतासंगट काय लगीन करायचं आहे का याला? खाते मार वाटतं.
बाबा, आमच्या घरात कांचन आली, ती कशी काढायची, काय करायची तुमच्या हातात आहे. तुम्हीच काय तर करू शकता आता.
अरे बालकांनो, हाच माझा धंदा आहे, हाच माझा पेशा आहे. अशा किती बी कांचन येऊ देत की, अशा 56 कांचन मी खिशात घालून फिरतो.
बाबा की जय हो.
अरे म्हणा की लागा आहे घाला.
बाबा की
जय हो.
चला उठा उठाय कांचना, दाखवा मला. या झिंज्या उपडून तिला बाटलीत घालतो.
बाबा की जय हो, बाबा की जय हो.
बाबा, खरोखर असलं तर गांड फाटल.
अरे चल, 90 होत्या.
बरे, चला.
बाबा की जय हो, बाबा की जय हो, बाबा की जय हो.
तुमचे फाटले ना बरोबर. आता काय करूया? चला आता बाबा काय करतो बघू आपण.
बाबा की जय हो.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक.
बाबा की जय हो, बाबा की जय हो.
दाना बोलताय काय की रे तुम्ही? भूतकाळात तुम्ही आला का मी आलोया? असू दे, चला आता भोसडीच्या ना, चला.
बाबा की बाबा की, बाबा की जय हो, बाबा की जय हो, बाबा की जय हो, बाबा की जय हो, बाबा की बाबा की जय हो.
जय हो.
बाबा, तुमच्या घराकडे या.
कोण आहे रे? काय नाटक चालली ती? कोणाला धरून आणलाय? कोण आहे रे ती बोलतो बाबा आला का?
अ ना ना, थांबा जरा. हे बंगालचं झपूक झपूक बाबा आहे ती, ते आपल्या कामासाठी आली ती. थांबा जरा, थांबा.
अरे खरं काय? आलो आलो. बाबा, पाकाची इज्जत काढ लागली तुझी.
आणखी जरा दाखवतो की त्याचे फाडतो की त्यांची व्यवस्थित. तू का टेन्शन घेतलंयस?
जय झापूक झुपूक बाबा की. बाबा राहू दे, बाबा राहू दे, बाबा राहू दे.
बालका, बाबांचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
ए चला.
बाबा की जय हो.
अरे बाहुबली कुठे आहे कालचा?
कोण सम्या? हा भवान लागली त्याला कांचनाला बघून हा काय गेलाय.
चले इधर. आईला काय वाटतं वल्ला दिसते.
महाराज, बाबा कुत्र्यागत कमास घ्यायला लागले.
अरे बाबाची स्टाईल जाई ही नाना.
स्टाईल आहे.
हा.
खरं काय?
होय.
अरे बोसडीच्यानो, गप बसा की, नाहीतर बिग बॉस मध्ये गाडावच करीन.
आईला ही कुठे गेली सगळी?
काय घालू त्यांची, माझी मी माझ्या जातो वरला.
बालकांनो, भेऊ नका, मी तुमच्या पाठीशी आहे.
बाबा पाठीच आहे का गांडीला पाहिला पळतोय आता.
बाबा, तुमच्याकडे काय होतंय का? का घर खाली करू?
आता बघा माझा जलवा.
कांचन.
आईला कांचन आहे का नागिन आहे? गाड फाटली माझी.
बाबा उठा, बाबा उठा. अरे बाबा खरंच पटली वाटतं. बाबा उठा, बाबा बाबा.
ए, कन्या, पाणी पाणी लवकर लागा पाणी.
पाणी.
ठीक आहे नाना, पाणी.
बाई, हा काय प्रकार? बाई माणसाला हात लावता लाज नाही वाटत?
अरे नाना, ह्याच्या अंगात काय निघेल काय रे?
नाही नाही लागा, कांचन आली असं वाटतंय मला.
कुठली निखिल, कुठली कांचना, डोंगे येऊन मारा ह्याला.
थांबा बालकानो. जा बघ झोप, जा बघ झोप, जा.
बाईचा बाबा झाला यो.
जा बघ झोप, जा बघ झोप, जा जा बघ झोप, जा बघ झोप.
बाबा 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 उठा.
कुठं आहे कांचना?
बाबा गेली किती?
गेली.
आता काय करायचं?
बाबा, तिला लग्नाच लय नाद आहे.
तिला लग्नाच नाही नाद आहे? थांब, तिचं लगीनच लावतो. माझ्याकडे प्लॅन आहे, या. कन्या, तू तूच काय नवरा?
नाही बाबा, आपल्याला काय जोडायचं नाही गणित.
नाना, तुम्ही होताय का?
माझं काय होय बाबा.
मग आता एकच राहिलाय माणूस. तू क्या, तुला व्हायला का?
ए नाही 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 नाही.
ए तू का ये इकडे, तसं करू नको, ये.
होय तू का, तुला मी 2 आयबीचा खंब देतो.
माझ्याकडे चकना लागला चकना.
ओके करतो गेल्या अशा किती पण कांचन येऊ दे त्यांना.
जमलं की.
चला.
ए आता इथे बघा कांचना, माझा अंदाज आहे.
A few moments later.
ए बाबा, कांचन येत्या का नाही? तुंब माझं मेस होते की.
इथे इथे कांचन इथे. हा, व्यवस्थित व्यवस्थित.
बोलव, बोलव.
हा, धरा.
1 hour later.
बाबा काय कांचना काय ना अजून?
आईला प्लॅन फ्लॉप झाला वाटतं.
बाबा, एक आयडिया आहे. तुला गाणी लय आवडतं बाबा.
मग म्हणे की, का थांबलायस?
बर बर.
शांताबाई, शांताबाई, शांताबाई.
अरे कांचनाला बोलवायचे का आपण नाचायला जायचं? बोलवा बोलवा चला या.
बोलवा.
हा.
अरे कांची आली, कांची आली.
कांचन आल्या.
शांताबाई रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा वाहन तीर कमान मारिती चक्रा, तुझा गनाकरा इकडून तिकडं मारिती चक्रा चक्रा नकरा. शांताबाई शांताबाई शांताबाई, अगं शांताबाई. तेरा ये जलवा माहीमचा हलवा, जीवाचा कालवा, मनाला बोलवा, मामाला बोलवा, कालवा हलवा कालवा हलवा कालवा हलवा कालवा हलवा कालवा. शांताबाई शांताबाई शांताबाई.
हे रेंगाण माझं काहीच करू शकत नाही.
हिच्या आईच हिच्या. काय पाहिजे तुला कांचे?
लगीन करायचंय मला. आहे का कोण नवरा?
हे, कुणाच्या अंगात घुसल्यास तू? कुणाच्या अंगात घुसल्यास?
नाही सांगणार.
का नाही सांगणार? का नाही सांगणार? सांग.
नाही सांगणार.
का नाही सांगणार? तुला काय पाहिजे?
लगीन करायचं मला.
मी लावून देतो तुझं लगीन, शब्द आहे माझा.
पण या दसऱ्यापर्यंत माझं लगीन झालं पाहिजे, नाहीतर मी पण देणार.
कुणाच्या अंगात घुसल्यास तू?
अक्षरशः.
ह्याला सोडून निघून जा.
जातो मी. कन्या मला कुठं घेऊन आलाय रे?
अख्ख्या भावा.
काय झालं रे कन्या मला?
ही लय मोठी स्टोरी आहे, आख्या भावा तुला नंतर.
नाही, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल.
चहा पिऊन झोपा.
लय कष्टाने व्हिडिओ बनवला आम्ही आणि तुम्ही बघू शकता कंचना मी झाल्या, म्हणजे मी झालोया. त्यामुळं ठोका लाईक आणि सबस्क्राईब.
आणि बाबा मी झालोय.